सध्या उन्हाचा पारा चांगलाच वाढल्याने शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे. कांदा, हरभरा, गहू आणि द्राक्ष बागांच्या काढणीच्या काळात हा अवकाळी पाऊस पडणार असल्याचा अंदाज प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्याकडून वर्तवण्यात आलाय. डख यांच्या मते तीस ते एकतीस मार्च दरम्यान राज्यात विखुरलेला अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाडा आणि कोकण या भागात काही ठिकाणी पाऊस पडू शकतो. मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातही काही ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी याचा अंदाज घेऊन काळजी घेणं गरजेचं आहे. पूर्व विदर्भात कांदा काढणीच्या काळात अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता असल्याने त्यामुळे कांदा पिकांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी कांदा योग्यरित्या झाकून ठेवण्याची खबरदारी घेण्याचं आवाहन पंजाब डख यांच्याकडून करण्यात आलंय. राज्यात सहा ते आठ एप्रिल दरम्यान पुन्हा अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस तीस ते एकतीस मार्चला पडणाऱ्या पावसापेक्षा तीव्र असणार असल्याचा अंदाज हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांच्याकडून वर्तवण्यात आलाय. तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.